तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज असलेले प्रसिद्ध हिरीष महाराज मोरे यांनी बुधवारी देहू येथील घरामध्ये स्वतःच जीवन संपवलं स्वतःच जीवन संपवण्या अगोदर शिरीष महाराज यांनी चार पानाची चिठ्ठी देखील लिहून ठेवली या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपण जीवन का संपवतो याचा उल्लेख केला आहे शिरीष महाराजांनी अचानक जीवन संपवल्यामुळं संपूर्ण वारकरी संप्रदायामधून हळहळ व्यक्ती केली जाते हे शिरीष महाराज मोरे नेमकं कोण होते वयाच्या वर्षी आपलं जीवन का संपवलं आणि त्यांनी स्वतःचं चिठ्ठी सापडली त्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं चला सविस्तर पाहू सर्वात अगोदर देहू मधील शिरीष यांच्या घरी बुधवारी नेमकं काय घडलं ते पाहू अबप शिरीष महाराज मोरे यांचं पुण्यातील देहू येथे सुतारवाडीमध्ये दोन मजली घर आहे या घराच्या तळमजल्यावरती त्यांचे आई वडील राहायचे आणि वरच्या फ्लोर वरती स्वतः शिरीष महाराज राहायचे बुधवारी सकाळी साडेआठ वाजता शिरीष महाजन यांनी याच घरामध्ये आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज हे रात्री त्यांच्या खोलीमध्ये झोपले होते ते सकाळी नेहमीच लवकर उठायचे पण बुधवारी साडेआठ वाजेपर्यंत ते त्यांच्या खोली मधून बाहेर आले नाही म्हणून घरातील आई वडिलांनी त्यांना उठवण्यासाठी आवाज दिला अनेक वेळा त्यांच्या खोलीचा दरवाजा तोडला आणि त्यावेळेस हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आला संत तुकाराम यांचे अकरावे वंशज असलेले शिरीज महाराज मोरे वय वर्ष तीस यांनी एवढं टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न सर्वांनाच पडला पण त्यांनी स्वतःच जीवन संपवण्या अगोदर चार पानाची चिठ्ठी लिहिली होती त्यामध्ये त्यांनी आपण स्वतःचं जीवन का संपवतो याबद्दल माहिती लिहिली पहिल्या चिठ्ठीमध्ये आई वडील आणि बहिणीला दुसऱ्या चिठ्ठीमध्ये होणाऱ्या पत्नीला तिसऱ्या चिठ्ठीमध्ये कुटुंबातील लोकांना आणि चौथ्या चिठ्ठीमधून त्यांनी मित्रांना संदेश दिल्याचं सांगितलं जाते शिरीष महाराज मोरे यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं माझ्यावरती कर्जाचं डोंगर आहे मी कोणाकडून किती कर्ज घेतलंय हे माझ्या बाबांना माहिती आहे त्या लोकांकडून मी कर्ज घेतलंय त्या सर्वांची नावं आणि रक्कम मी या चिठ्ठीमध्ये नमूद करत आहे एकूण बत्तीस लाखाचा कर्ज आहे जर त्यामध्ये कार विकली तर त्यामधील सात लाख रुपये कमी लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो पण आता माझ्यामध्ये लढण्याची ताकद राहिली नाही म्हणून मी टोकाचं पाऊल उचलत आहे असा संदेश त्यांनी मित्रांना चिठ्ठीमधून दिला तर चिठ्ठ्यामध्ये त्यांनी आई वडील बहीण आणि होणाऱ्या पत्नीची माफी मागितली आहे त्यांनी पत्नीबद्दल लिहिलं होणाऱ्या पत्नीला मी अनेक स्वप्न दाखवली होती पण ती पूर्ण न करता मी निघून चाललोय पण माझ्या सके तू कुठं थांबू नको तू तु तु तुझं आयुष्य आनंदामध्ये जग असं त्यांनी होणाऱ्या पत्नीबद्दल चिठ्ठीमध्ये लिहिलं शिरीष महाराजांचा नुकताच लग्नाचा मुहूर्त ठरला होता मिळालेल्या माहितीनुसार वीस दिवसा अगोदरच त्यांचा साखरपुडा झाला होता एप्रिल महिन्यामध्ये त्यांच्या लग्नाची तारीख ठरली होती पण त्या अगोदर त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय शिरीष महाजन यांनी ज्या काय चिठ्ठ्या लिहिल्या होत्या त्या पोलिसांनी सर्व ताब्यात घेतलेत याशिवाय त्यांचा मोबाईलही ताब्यात घेतलाय पण त्यांच्या मोबाईलमधील सर्व डाटा त्यांनी स्वतःहूनच डिलीट केला होता त्यामुळे पोलिसांना याच्यामध्ये तपासात आणखी अडचणी येणार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शिरीष महाराजांच्या मृत्यूवरती शोक व्यक्त केलाय त्यांनी ट्विटरवरती एक पोस्ट करत शिरीष महाराजांना श्रद्धांजली वाहिली सद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज अंधवाङ्मयाचे अभ्यासक आणि कीर्तनकार छत्रपती श्री शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्राचे व्यासंगिक अभ्यासक हबप श्री महाराज मोरे यांच्या आकस्मिक निधनाची माहिती ऐकून धक्का बसला मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो कुटुंब आणि स्नेहजनाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत असं मुख्यमंत्री यांनी ट्विट करत शिरीष महाराज यांना श्रद्धांजली वाहिली शिरीष महाराज मोरे नेमकं कोण होते चला सविस्तर पाहू हबप शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम यांचे अकरावे वंशज होते, होते। ते नेहमी हिंदुत्ववादी विचाराचे होते त्यांचे हिंदुत्वावरील विचार अनेकदा चर्चेमध्ये राहिले ज्यांच्या कपाळावरती टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणं टाळा असे आवाज श्री महाराज नेहमी हिंदूंना करायचे याशिवाय हिंदूवरती होणाऱ्या अन्य अत्याचाराविरुद्ध ते कायम भाष्य करायचे लव जियात उद्योग जियात धर्मांतरण यासारख्या प्रकरणावरती त्यांचं भाष्य गाजलं होतं शिरीष महाराज हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जुडलेले होते शिरीज महाराजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तसेच संत साहित्यावरती राज्यभर व्याख्यान करायचे शिरीज महाराज उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे त्याशिवाय त्यांचं निगडी येथे इडलीचं नाश्त्याचं दुकान देखील होतं परंतु यामधून त्यांना फारसा काही नफा मिळत नव्हता हो त्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीवरती जास्त भार होता झालेल्या विरोधामध्ये शिवप्रेमींनी आवाज उठवला होता त्यामुळे शिरीष महाराज मोरे हे आघाडीवरती होते गेल्या वर्षी भर पावसामध्ये शिवप्रेमींनी विशाल गडावरती आंदोलन केलं होतं या आंदोलनाचं नेतृत्व शिरीष महाराज मोरे यांनी केलं होतं विशालगड किल्ल्यावरती जवळजवळ एकशे छप्पन्न अतिक्रमण आहेत या अतिक्रमण मध्ये तीन मजली मशीद तसेच मलिक रोहन दर्ग्याचे अतिक्रमण सुद्धा होतं इतिहासामध्ये सांगितल्याप्रमाणे रायगडावरचा एक जरी दगड हलवायचा असला तर शिवभक्तांना त्याची परवानगी घ्यावा लागायची मग विशाल गडावरती ही अतिक्रमण कशी आली ही सर्व अतिक्रमणं त्वरित पाडली जावी अशी मागणी शिरीष मोरे यांनी केली होती या लढ्यामध्ये त्यांना संभाजी राजे यांनी साथ दिली होती शिरीष मोरे हे लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक सदस्य होते गिरीष महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास लोकांपर्यंत जाण्यासाठी त्यांनी अनेक कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये घेतले गिरीश मोरे यांनी गोहत्येच्या विरोधामध्ये देखील आपली भूमिका मांडली होती हिंदू धर्मामध्ये गाईला मातेचा दर्जा दिला जातो आणि त्याचं रक्षण झालं पाहिजे यासाठी गाईची होणारी तस्करी त्वरित थांबली पाहिजे यासाठी सरकारने कठोरात ते कठोर कारवाई करावी अशी त्यांची भूमिका होती अवघ्या तीस वयामध्ये शिरीष महाराजे एवढं टोकाचं पाऊल उचलतील याची कोणी कल्पनाही केली नव्हती